मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या सव्वीसाव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. औरी घाटून निघून आपण आता तालपूरला चाललो होतो. त्याआधी मला एक मठ्ठा नावाचं गाव लागलं. मला वाटलं आता ताक, दही, लोणी, तूप येणार का काय. दहीच्या आधी वाटलं होतं ना तसं तसं काही लागलं नाही. पण त्याच्यानंतर औरी घाटला आलो. औरी घाटला भीम आणि अर्जुन यांनी तपश्चर्या केली होती आणि जिथे ते देवी भागवत होतं ना तिथे लिहिलं होतं श्री गुरुदेव दत्त कुटी आश्रम. नंतर पुढे गेल्यावर मला वाटलं की रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एक मंदिर होतं, कदाचित ते दत्तगुरूंचं असावं. मग पेथोडाचा भाग झाला आपला. पेथोडाला त्या मुलाला विचारलं मी की अरे मला असा रस्ता कसा सांगितला असतो? तर तो म्हणाला वरचा रस्ता आहे ना तो जंगलचा आहे, मग तुम्ही एकट्या कशा गेले असता जंगलातनं? आणि इथून पूर्वी लोकं जाताना मी बघितलं आहे. मी म्हटलं त्याला चल मग माझ्याबरोबर पेथोडापर्यंत. घाबरले होते ना, म्हटलं तेवढीच सोबत होईल. तो कसला येतोय? तो जाऊन बसला नावेत. मग मी त्याला ओरडून सांगितलं की मी पेथोडाला पोचेपर्यंत तू इथेच थांब. म्हटलं पडले बिडले तर उचलायला तर कोणतरी हवं ना, कारण त्या मैयेमध्ये सुद्धा दुसरे एकही नाव नव्हती. जसं मी पेथोडाला पोचले तसं ते तीन साधू येताना दिसत होते ना, तर मी बघितलं नाववाला कुठे, तर तो खूप दूर दूर निघून गेला होता. हे मैयाचंच रूप होतं, मला वाचवण्यासाठीच ती आली होती. म्हणजे काय काय भानगडी होणार आहेत तिला आधीच माहिती होतं, म्हणून ते त्या दोन मुलांना पाठवलं होतं. त्याच्यानंतर मी चालले होते तालपूरला. तालपूरला गेले तर तिथे रामकथा चालू होती. हो, इथे रामकथा चालू आहे आणि त्याचा इथे यज्ञ आहे.
पहले काम कुछ देर तक नींद नहीं लगा, फिर लगने बाद।
आता यज्ञ चालू होईल.
नर्मदे।
आश्रम भरलेला होता, मंडप टाकला होता आणि तिथे रामकथा चालू होती. तिथे आश्रमात गेले तर एक माणूस ना बिडी ओढत होता. तर मी त्यांना म्हटलं कृपा करून तुम्ही इथे ओढू नका, हे तुमच्यासाठी जसं धोकादायक आहे तसंच ते आमच्यासाठी सुद्धा आहे. असं बोलल्यावर तो माणूस गुपचूप बाहेर गेला. खरं तर आश्रमामध्ये कुठच्याही प्रकारची नशा करायला परवानगी नसते, हे खरं सांगायची गरज नाही. मग ते बाहेर गेले. मी विचारलं सगळ्यांना तिथे की तुम्ही कसे आला, तुम्हाला ते डोंगर लागले का एक फुटाचे, ते खाजण होती. ते म्हणाले छे, ते सगळी आश्रमातले लोक नहरच्या म्हणजे त्या कालव्याच्या कडेने आले होते आणि त्याच्यानंतर जंगल लागलं आणि माझे ते दोन तीन भीतीदायक डोंगर झाले. त्याच्यानंतर ते पात्रात उतरले आणि नंतर पेथोडावरून आले होते. माझा अंदाज खरा निघाला, तो रस्ता धोकादायकच होता. तर तेव्हा तू कशाला तिकडनं आलीस? म्हटलं मला तसं सांगितलं तिकडनं ये म्हणून, पण मैय्याने रक्षणासाठी नावाडी पण ठेवले होते दोन. आणि त्यानंतर मग तो प्रसाद घेतल्यानंतर काही दोन तीन मुलं चालली पुढे. मी पण लगेच त्या आवरली, म्हटलं चला जेवढं जाता येईल तेवढं पुढे जाऊया. तर ते व्हिडिओ ओढणारे होते ना, त्यांचं नाव होतं श्री संजय दादा शेळके. औरंगाबादच्या इथे ते बारा ज्योतिर्लिंगाचं घृष्णेश्वर आहे ना, त्याच्याजवळ कुठेतरी त्यांचं गाव होतं. ते म्हणाले तुम्ही घाबरलेले दिसताय, तुम्ही आज काही जाऊ नका आणि ती मुलं फटाफट जातील, नंतर जंगल आहे मध्ये, रान आहे, तुम्ही थांबा, तुम्ही मला बहिणीसारखे आहात, मी तुम्हाला सुखरूप घेऊन जातो. खरं तर माझं मन आणि शरीर दोन्ही थकलेलं होतं, ते शांत होणं गरजेचं होतं. म्हणजे खरं तर मी राहायलाच हवं होतं. मग ती मुलं गेली निघून. मग संध्याकाळी मी संध्याकाळी पण स्नान करायचे ना, तर तिथे बघितलं तर ते हातपंप होता ना, तर त्या मंडपात मध्येच होता. आता तिथे रामकथा चालू आहे आणि तिथे कुठे मी स्नान करणार? मग तिथल्या एका स्वयंसेवकाला विचारलं मी की काय रे, इथे कुठे सोय होऊ शकेल का? तर तो म्हणाला चला. त्याने त्याच्या घराच्या इथेच नेलं, बाथरूम वगैरे बाहेर होती, पण माझं सगळं व्यवस्थित झालं. जशी मी आले कपडे तिकडेच टाकले ना वाळत वगैरे, तसं इकडे सगळ्यांना कळलं की निलिमाची काहीतरी चांगली व्यवस्था झाली. सगळे मला विचारत होते, निलिमा कुठे गेली होतीस तू, कुठे गेली होतीस, आम्ही पण जातो. मी काही बोलले नाही. म्हटलं तो स्वयंसेवक म्हणेल आता भटाला दिली ओसरी आणि सगळ्या परिक्रमावासींना घेऊन हातपाय पसरी, असं काहीतरी बोलेल तो, त्यामुळे मी काही बोलले नाही. ते सोबत होती त्यामुळे त्यांच्या कलाने मला घ्यायला हवं होतं. सगळे निघून गेले, पण हे भाऊ म्हणतात त्या संजय दादांना, भाऊ काही गेले नाहीत, ते थांबले होते माझ्यासाठी आणि ते माझ्या चालीनीच चालत होते हळूहळू. नंतर आम्ही गेलो तर एक गाव लागलं, मकुडिया नाव होतं त्याचं, आणि तिथे बंगला होता छान, आणि गेटमध्ये एक बॉबकटवाली बाई उभी होती. तिने लगेच आम्हाला हटकलं, नर्मदे हर, चला नाश्ता करा. त्याच्या आधी भूक लागल्यावर मैयाने दूध बिस्किटं दिली होती, माझी हाक त्याच्यापर्यंत पोचली होती. ठीक आहे, आम्ही आत आलो बंगल्यात. नाश्ता कसला, व्यवस्थित चार ठाव जेवण दिलं तिने, एकदम गरमागरम स्वतः करून.
ते मिस्टर दुबे बँक ऑफ इंडियात होते आणि त्यांच्या मिसेस शिक्षिका होत्या. रिटायर झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण मैयेच्या किनारी जमीन घ्यावी आणि तिथेच राहावं. तशी त्यांना मिळाली जमीन. त्यांच्या घरातूनच मैया दिसत होती. जेवायला बसताना मी नमस्कार करूनच बसले. तशी मी अजून काठाकाठावरूनच होते ना, मैया अधूनमधून दिसतच होती. त्या दुबेचा बंगला एवढा छान होता. हे मिस्टर अँड मिसेस दुबेंची गार्डन आहे. त्यांनी आम्हाला गेटमध्येच अडवलं, बालभोग देतो म्हणाले, पण त्यांनी ॲक्च्युली जेवणच दिलं मला. डाळ खूप छान जेवण होतं. त्यांचा छान बंगला आहे आणि रोज कोणाला तरी ते जेवायला घालतातच, दारातच उभे असतात. आणि जर एखाद दिवशी कोणी त्यांना नाही मिळालं तर ते म्हणतात की मैया माझी काय चूक झाली की तू आम आमच्याकडे आज कोणाला पाठवलं नाहीस, असं त्यांना वाटतं. मिस्टर अँड मिसेस दुबे, हां, हे त्यांचं घर आहे आणि हा त्यांचा फोटो काढ. आप दोनों बैठो जरा, मैं व्हिडिओ निकाल. हे आहेत ते मिस्टर अँड मिसेस दुबे, ज्यांनी प्रेमाने आम्हाला बोलावलं आणि जेवू घातलं. माझ्याबरोबर एक जण आहे अजून. धन्यवाद. नर्मदे हर. त्यांची बाग पण छान होती. शमीचं झाड होतं. त्यांनी सांगितलं की शमी महादेवाला वाहतात. हे मला नवीनच होतं. शमी गणपतीला वाहतात मला माहिती होतं दुर्वांबरोबर. नंतर देवपालटी म्हणून त्यांच्याकडे कापसाचं झाड होतं. त्याला बारा महिने कापूस असतो. काळी हळद होती, त्याला म्हणे मध्ये तपकिरी रंगाची रेघ असते. शेंदुराचं झाड मी प्रथमच पाहिलं. तसंच पालक, मेथी, वांगी, मुळा, राजगिरा, जवस अशी बरीच अत्यावश्यक जी असतात झाडं पण होती आणि ती सगळी ऑर्गॅनिक होती. त्याचं बनवायचं आणि परिक्रमावासींना खायला घालायचं असा त्यांचा नेम होता. एखाद्या दिवशी त्यांना जर परिक्रमावासी मिळाले नाहीत तर ते मैयाकडे तोंड करून म्हणायचे, मैया आमची काय चूक झाली, आम्हाला माफ कर, आज एकही परिक्रमावासी अजून आला नाही. ही भक्ती. आता तर भाऊ सोबत होते त्यामुळे मला तशी भीती नव्हती. त्यानंतर आम्हाला लागलं सप्तधारा. मैयाच्या इथे सात धारा आहेत म्हणून त्याला सप्तधारा म्हणतात.
बघा, आवडतं का तुम्हाला?
बुधनीच्या आधी आम्ही आहोत इथे. हे सप्तधारा आहेत, सहा तरी दिसत आहेत, सातवी एखाद्या वेळी बुडालेली असेल. परत एकदा मैयाचं दर्शन आपल्या नशिबात आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
त्यानंतरचा रस्ता शेतातूनच होता. एकीकडे शेत लावलेलं होतं, एक फूट पाऊलवाट आणि सत्तर फूट खोल होतं. त्याच्या पलीकडे जमीन होती आणि त्याच्या पलीकडे नदी होती. मी शेतातून जात होते, पण नंतर भीती वाटायला लागली, जर पाय अडखळला तर पडायची शक्यता. उजवीकडे काठी टेकली, दंड, ते एकदम भुसकन तो खालीच गेला. थोडक्यात वाचले, नाही तर सत्तर फूट खाली पडून कोपाळमोक्षच व्हायचा. भाऊ पुढे होते. उजव्या साईडला जरा मोठं झाड आलं तर बरं वाटायचं. म्हटलं पडले बिडले तर झाडावर तरी अडकेन, असा विचार करत चालले होते. शेवटी असं झालं की तो शेतातला रस्ता संपला आणि सत्तर फूट वाळूचा ढिगारा होता. मी पहिलं पाऊल टाकलं, सुर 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 सरकायलाच लागलं खाली. वाळू ना, तिथे कठीण काहीच नव्हतं. घाबरले. कालचं सगळं आठवत होतं, ताजंच होतं ना अजून. कशी आले माझं मला माहिती होतं. मी म्हटलं भाऊंना मी इथून येणार नाही, मी लांबच्या रस्त्याने जाईन, हायवेने जाईन म्हटलं. मी इथून येण्याचं धाडस करणारच नाही म्हटलं. ते म्हणाले थांबा. मग ते ते ढिगार उतरून खाली गेले, तिथे सॅक ठेवली त्यांची आणि वर आले. म्हणाले काही नाही, आपण आरामात जाऊ. आरामात कसं उतरणार मी? मग ते काय करायचे, उजव्या पायाने जमीन दाबायचे, मग हाताने दाबायचे, मग तिथे पाय ठेवायचे आणि मला सांगायचे त्या पायाच्या इथे तुमचं एक पाऊल ठेवा म्हणजे घसरणार नाही. आणि दुसऱ्या पाय त्यांनी रोवलेला होता. आता दुसरं पाऊल कुठे ठेवणार? त्यांनी सांगितलं माझ्या दंडाला दुसरं पाऊल ठेवा. म्हटलं नाही नाही, दंडाची आपण सकाळ संध्याकाळ पूजा करतो, मी काही दंडाला पाय लावणार नाही म्हटलं तुमच्या. त्यामुळे मग कसं उतरणार? मग उतरा तसंच. त्यामुळे अहो दंडाची आपण पूजा करतो बरोबर आहे, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा त्याचा असा उपयोग करायचा असतो आपल्या रक्षणासाठी. जनावर आलं तर, कोणी हल्ला केला तर. तसंच आहे, आता गरज आहे. हो नाही करत मी मैयाची आणि दंडाची दोघांची क्षमा मागितली आणि पाय लावला. त्याच्याशिवाय मला उतरताच आलं नसतं आणि ते मला हायवेने एकटीने जाऊ द्यायला तयार नव्हते. कसा बसा तो सत्तर फुटाचा ढिगारा उतरलो. आता पुढे नदी. नदीत दोघं तिघं होते.
तर मी भाऊंना म्हटलं की त्यांना विचारा ना, आम्हाला पलीकडे सोडतात का? तर ते म्हणाले होते मासेमारी करतायत आणि ट्रकचं जे टायर का ट्यूब असते त्याच्यावर ते बसलेत, तेच कसे बसे बसलेत ते आपल्याला नाही घेणार म्हणाले, तुम्ही थांबा म्हणाले. मग त्या नदीतनं ते पलीकडे जाऊन त्यांची सॅक ठेवली आणि परत आले. म्हणाले काही विशेष नाही, आपण जाऊ शकतो. ते परत मला घ्यायला आले आणि वाळूवर जसं सांगत होते ना, इथे पाय ठेवा तिथे पाय ठेवा, तसंच त्यांनी नदीमध्ये सांगितलं, इथे दगड ह्याच्यावर ठेवा, हा दगड हलतो इथे नका ठेवू, इथे जमीन घट्ट इथे पाय ठेवा, डावा उजवा इथे ठेवा तिथे ठेवा, करत करत ती नदी पार केली. किती पाणी होतं माहिती आहे? माझ्या मांडीच्या वर पाणी लागलं. पलीकडे गेले आणि मला रडूच आलं. म्हटलं हे नसते तर मी कसं काय पार केलं असते सगळं. आणि हुशाऱ्या करून त्या तीन मुलांबरोबर चालले होते, कशी आली असते मी नदीतनं, ते कधीच पुढे गेले असती मुलं, मी काय केलं असतं. अर्थात मैयाने काहीतरी सोय केलीच असती माझी. मग ते पुढे जाऊन त्यांनी सगळा रस्ता कुठे आहे, कुठच्या शेतातनं जायचं आहे, सगळा सर्वे करून आले आणि नंतर मला ते घेऊन गेले. सोबत असले की कसं होतं ना.
सा सत्तर एक फुटाचा डोंगर आहे, कडेकडेने आलो आहे. भीती वाटत होती तिथे कारण झाडी नाही आहे. आणि हा ढिगार आहे, याच्यावरनं मला एक भाऊराया मिळाला आहे खाल, त्यांनी मला उतरवलं. आणि ही नदी आहे, नदीत नाव आहे पण ते काय आम्हाला इकडे नेत नाहीत. आणि हा भाऊराया आहे, ह्याच्या कृपेमुळे मी आत्ता आले, नाहीतर मला काही शक्य नव्हतं.
नर्मदे हर, नर्मदे हर.
मी सरळ हायवेवरनं निघून गेले असते कालच्या अनुभवानंतर.
त्या सत्तर फूट ढिगाऱ्यावरनं मी खाली बघत होते तेव्हा माझे डोळे नुसते भिरभिरत होते. मग मी बघायचेच नाही. तिथून आलं पुढे. आता आम्हाला जायचं होतं बुधनीला.
बुधनीला जाताना ही कालिया देव नदी आहे, पुढे मैयाचा तिच्याशी संगम होतो.
बुधनीला मालविया म्हणून होते, त्यांच्या घरी आम्ही गेलो. बरेच होते आश्रमवासी. ते कव्हार जातीचे होते. ते म्हणाले दारू गाळण्याचा माझा व्यवसाय आहे. श्रीमंत होते, छान घर बंगला होता. आमची वेगळी व्यवस्था करून दिली. आणि त्यांच्या मिसेस खूप भाविक होत्या. खूप आग्रह करून गरम गरम जेवण वाढत होते आम्हाला आणि सोयी पण सगळ्या चांगल्या होत्या. मग आश्रमात जे आमच्या आधी आले होते ना बुधनीला, त्यांना विचारलं मी तुम्ही कसे आलात, तर ते सगळे लोक भटकले आणि जंगलातनं आले. आम्हीच फक्त त्या ढिगाऱ्यावरनं आणि शॉर्टकटनी नदीतनं आलो होतो. आम्ही दोघंच त्यातून वाचलो होतो, मैयाने वाचवलं होतं, साथ पण दिली होती आणि वाचवलं पण होतं.
जेवण झाल्यानंतर बराच वेळ ते मालवीया गप्पा मारत बसले होते. त्यांना बऱ्याच गप्पा मारायच्या होत्या, पण मी त्या मांडीच्या वर वर एवढ्या पाण्यातनं आले होते ना, आणि तसेच ओले कपडे अंगावर घेऊन आले होते बुधनीपर्यंत. त्या मला जरा थंडी वाजल्यासारखी होत होती. मला वाटलं तर ताप येईल का काय, त्यामुळे बोलता बोलताच मी पेंगायला लागले आणि मग वर जाऊन झोपले. त्यांच्याकडचा मुक्काम चांगला झाला. त्यानंतर लागलं बंद्राभान. मध्ये एक सांगायचं राहिलं हं, आम्ही रस्त्याने येत होतो ना, तर मग जरा रस्त्याच्या कडेला बसायचे ना मी दमले तर, तर मी जसं प्लॅस्टिक टाकायला लागले ना, तर भाऊ मग त्यांची शाल टाकायचे आणि मला म्हणायचं की ह्याच्यावर बसा. तर मला कसंच व्हायचं, कारण ती शाल नंतर ती रात्री वापरणार ना, काही नाही होत म्हणाले बसा. तसंच तहान लागली तर त्यांनी लगेच खाली पुलाच्या उतरून झऱ्याचं ताजं ताजं पाणी आणून दिलं मला. कबूल केल्याप्रमाणे ते खरोखरच मला चांगली साथ देत होते. तर आम्ही असं शाल टाकून बसायचो, तर मध्ये ना झाडच नाही आणि मला जाम बसावंसं वाटत होतं, थोडंसं पाणी प्यावं मग पुढे जावं. मग तिथे एक तंबू होता, पुलाचं काम चालू होतं आणि कामगारांचा तंबू होता. तर तो कामगार होता बाहेर एक, म्हणाले या थोडा वेळ बसा जरा, पाणी प्या आणि मग जा. मग आम्ही दोघं गेलो तंबूमध्ये, तो होताच बाहेर, त्याचा पण फोटो काढला आहे, पण जाऊ दे. थोडा वेळ तिथे आराम केला. आमच्या पुढे काही लोकं चालली होती, अनवाणी होती, काही जणांनी पायमोजे घातले होते आणि त्यावर प्लास्टिकची पिशवी घालून बांधलं होतं. खरं तर मला पण अनवाणी यायचं होतं, पण आधीच मी आगाऊपणा करून बरंच काय काय ठरवलं होतं. स्वतःसाठी पैसा खर्च करायचा नाही, कांदा लसूण खायचा नाही, वाहनावर बसायचं नाही, बॅग कोणाला द्यायची नाही. त्या म्हटलं अजून एक जर ठरवलं तर घरचे सोडायचेच नाहीत, त्यामुळे मी ते ठरवलं नव्हतं. तिथे बसून आम्ही उठणार एवढ्यात एक माणूस बाईकवरनं आला आणि आम्ही परिक्रमावासी बघून तो थांबला. तो म्हणाला की ही कोणाची तरी मैयाची पिशवी राहिलेली आहे, त्यात नर्मदेचं जल होतं आणि पूजेचं सामान होतं, ते तुम्ही पुढे घेऊन जाल का म्हणाला. बिचारा दहा किलोमीटर आला होता. मी तर नाहीच म्हटलं, माझं काही धाडस नाही ते एक दोन किलो सामान घ्यायचं, माझंच ओझं घेऊन मला चालायला मुश्किल होत होतं, आणखी ते कुठे घेणार. तर भाऊंनी घेतलं. ते म्हणाले मैया अशी मागे नसते ठेवायची, ते जरी पुढे गेले तरी मी मैयाला पुढे घेऊन जातो. आमचा फोन नंबर दिला दोघांचा, त्या मुलाचा पण घेतला. असे आम्ही चाललो, आमची मैया घेऊन आणि दुसऱ्याची पण मैया घेऊन चाललो होतो आम्ही.
पुढे आलं शाहगंज. छान होता हा किनारा, मस्त होता शहागंजचा किनारा. आम्ही गेलो, मला वाटत होतं की तिथे जाऊन स्नान करून यावं आपण, पण असं कळलं की भोजनाची वेळ झाली, साडे अकरा बारा झाले. मग मी तो विचार सोडून दिला. बारा वाजता कळलं की तिथली बाई सामान आणायला गेली आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करणार होती. तिथे काही लोकं होती, ते येऊन दीड दोन तास झाले होते. त्यांची चिडचिड सुरू झाली, कारण साडे अकरा बारानंतर ती बाई सामान आणायला मार्केटमध्ये गेली, त्याच्यानंतर येणार, मग पोळी भाजी काहीतरी करणार. आणि त्यांनी सांगितलं होतं कढी कर म्हणून, तर ती मग ते दूध आणणार, दूध नाही सॉरी ते दही आणणार आणि मग कढी करणार. माझ्या बाजूला एक होता, मराठी होता हां, तर तो म्हणाला, अहो मी रोज शंभर किलोमीटर चालतो, माझी रजा आहे, मला एवढ्या एवढ्या वेळेत परिक्रमा पूर्ण करायची आहे, असं इथे दोन दोन तीन तीन तास वेळ गेला तर मी कधी चालणार सांगा. म्हणजे चाळीस पन्नास साठ किलोमीटर लोकं चालतात मी ऐकलं होतं, पण शंभर किलोमीटरचं मी पहिल्यांदाच ऐकलं. बाकीचे परिक्रमावासी म्हणाले तो फेकतोय, काही का असे ना, आपल्याला काय करायचं आहे, तो खरं बोलो की खोटं बोलो, आपण आपल्या चालीनेच चालणार ना. मग त्या बाईने ते आणलं, साडेबाराला सामान आणलं. मग आम्ही दोघी तिघी गेलो, आम्ही पुऱ्या लाटल्या, तेव्हा पंगत बसली, दोन पंक्ती झाल्या. आम्हाला पण दोन वाजून गेले, दोन तीन तास आम्हाला पण झाले होते येऊन. काय करणार ना, पण काम करायला आमची काही ना नव्हती, पण तिथे सामान असायला हवं होतं. मग तिथे जो इन्चार्ज होता तो त्या बाईला बोलत होता की तुला सामान आधी आणून नाही का ठेवता येत, हे लोकं न जेवता गेली, चिडचिड करत होते ना. मला असं वाटलं जरी त्या आश्रमातल्या बाईची चूक झाली असेल तर परिक्रमावासीने अशी चिडचिड नको करायला. त्यांचं म्हणणं होतं की तुमच्याकडे सामान नाही, आधी सांगितलं असतं तर आम्ही पुढे गेलो असतो, पुढच्या आश्रमात जेवलो असतो, ते पण बरोबर होतं. पण ते असं तळतळ करून गेले ते काही मला बरोबर नाही वाटलं, पण गेले ते, काय करणार आपण, असं होतं. नंतर मध्ये मी डोक्यावर किंवा सॅकवर कपडे वाळत घालायचे ना, तर त्याचा भाऊनी फोटो काढला आणि माझ्या हातात कमंडलू पण दिला. म्हणाले परिक्रमावासी असं वाटलं पाहिजे ना, हातात कमंडलू घ्या. तर पुष्पाताई हा फोटो मला मिळाला, हा हा पण मी तुमच्यासाठी टाकते. त्यानंतर आलो मी हतनोराला, तिथे आम्ही मुक्काम केला. परिक्रमेत बरेच जण असायचे ना, ते सगळेच काही शिकलेले नव्हते.
मग त्यांची वही द्यायची ना, मग त्याच्यामध्ये आपलं नाव, फोन नंबर, कुठच्या गावचे असं लिहायला लागायचं. मग या लोकांनी यायचं नाही तर सगळ्यांचं मीच लिहायचं. असं बरेच दिवस माझं चालू होतं, महिना दीड महिना. मग सगळं एकदा कळलं ना त्यांना की ही लिहिते, मग सगळे माझ्याकडे वह्या द्यायचे. त्या पहिल्या पानावर त्यांची सगळी माहिती असायची, ते करून लिहायचे आणि सगळ्यांच्या याच्यावर शिक्का मारायचे. ती लोकं हुशार होती, शिक्का मारला ते ते चेक करायचे बरोबर मारला की नाही, नीट उठलाय का नाही ते. तर तिथे काहीतरी टी व्ही लावला होता आणि त्याच्यावर गाण्याच्या स्पर्धा चालू होत्या आणि तिथे जयोस्तुते लावलं होतं. तर सगळ्याचे नावं लिहित आणि स्टॅम्प मारत मी पण त्यांच्याबरोबर म्हणायला सुरुवात केली, जयोस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे. सगळे बघायलाच लागले माझ्याकडे की हे गाणं सगळं पाठ कसं आहे. अरे आम्ही बालपणापासून हे ऐकतोय. मग त्यांना मी थोडीशी सावरकरांबद्दल माहिती सांगितली. आमचे ते श्रद्धास्थान आहे म्हटलं. त्यांना पण बरं वाटलं ऐकून, कारण ते एक भाऊ सोडले तर सगळे म्हणजे महाराष्ट्रीयन होते. आता थांबूया इथेच, बाकी पुढचा भाग पुढच्या ह्याच्यामध्ये सत्तावीसाव्या भागात बघूया. चालेल? तोपर्यंत नर्मदे हर.